नंदुरबार जिल्ह्यातील अवैध धंदे पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार बंद असल्याचे सांगितले जात असतानाच गुटखा व अवैध प्रवासी वाहतूक मात्र जोरात सुरू असल्याचे दिसून येत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील कोणत्याही गावात गेल्यावर हमखास दिसणाऱ्या दोन गोष्टी म्हणजे विमल गुटखा व अवैध प्रवासी वाहतूक करणारी वाहने. गावागावात टपऱ्यावर मिळणारी विमलची पुडी व गावाच्या स्टँडला आढळून येणाऱ्या प्रवासी वाहतूक करणाऱ्या गाड्या. या प्रवासी वाहतूक करणाऱ्या गाड्यांवर प्रेस लिहून सर्रास अवैध प्रवासी वाहतूक केली जात आहे. प्रेसच्या नावावर देशदूत असे गाडीवर लिहिलेले अनेक प्रवासी वाहने शहादा तालुक्यात अवैध प्रवासी वाहतूक करताना आढळतात. अशा गाड्यांवर पोलीस किंवा RTOने अद्याप एकही कारवाई केल्याची नोंद नाही. प्रेसच्या धाकात ही कारवाई करण्याचे टाळले जाते की काही अर्थपूर्ण व्यवहार यात आहे, याबाबत जनमानसात चर्चा आहे. तूर्त एवढेच. सविस्तर वृत्त पुढच्या बातमीपत्रात पहा.